नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात S M news twenty four. विकसित भारत संकल्प यात्रेचे नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथे जोरदार स्वागत करण्यात आले. विद्यार्थी विद्यार्थिनींनी लेझिम तसेच ढोलीबाजाच्या तालावर मोठ्या उत्साहाच्या वातावरणात मिरवणूक काढून स्वागत केले. न्यू इंग्लिश स्कूल व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिक्षकांच्या वतीने स्वागत करण्यात आले.
आपल्या विकसित भारत संकल्प यात्रेसाठी आज आम्ही नवीन वर्षाच्या तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना, तुमचे नातेवाईकांना, तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना नवीन वर्षाच्या मी शिक्षण विभाग पंचायत समितीतर्फे आणि विकास संकल्प यात्रेतर्फे शुभेच्छा देतो.
Let's go.
Scout, let's go.
मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ या ठिकाणी आलेला आहे. आपल्या भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या संकल्पनेतून सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत शासनाच्या योजनांची माहिती व्हायला पाहिजे आणि ज्या योजना चालू आहेत शासनाच्या, केंद्र सरकारच्या असो किंवा राज्य सरकारच्या असो, या योजनेसाठी काय काय लागतं याची माहिती सुद्धा आपले शासकीय अधिकारी थोड्या वेळाने देणार आहेत, या ठिकाणी देणार आहेत. या ठिकाणी मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, पंचायत समितीचे अधिकारी सोनार साहेब, ग्रामसेवक मोरे साहेब, उपसरपंच मॅडम कोकाटे ताई, त्याचबरोबर या ठिकाणी असलेले सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद, या सर्वांना विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या ठिकाणी नवीन वर्षाच्या सुद्धा आपणास शुभेच्छा देतो.
लक्ष्य यही है कि सबकी भागीदारी से महाराष्ट्र के लिए और बेहतर काम हो सके, महाराष्ट्र तेजी से विकास करे.
आणि नवीन संकल्प व सिद्धीच्या दिशेने पुढे सरसावत आहे.
विकसित भारत जो आत्मनिर्भर हो, विकसित भारत विश्व शांति का संदेश दे, विकसित भारत सबको अपने सपने पूरे
कधी महाराष्ट्रातील गरीब कुटुंब कुपोषण आणि आजारामुळे दोन सर्वेक्षण करून सतरा लाख सत्तर हजारांहून अधिक घरांमध्ये पोहोचत आहेत, थेट घराद्वारे.
आठवतंय ना, जी वाव नुसती घरं बनायची, मध्यस्थींच्या पदरी पडायची. स्वातंत्र्यानंतर मात्र आता सर्वात अधिक घरं बनली आहेत, ती देखील सर्व सुविधांनी परिपूर्ण. कारण संकल्प होता सर्वांसाठी निष्पक्ष पीएम आवास मिळवून देण्याचा. आठवतंय ना, जेव्हा घरातील कोणी सदस्य आजारी पडायचा तेव्हा संपूर्ण.
कुटुंब गरिबी आणि असहायतेच्या जाळ्यात अडकायचे, पण आता मात्र सर्वांजवळ पाच लाखांपर्यंत निशुल्क उपचार देणारं आयुष्मान
क्रेडिट कार्ड आणि हजारो शेतकरी समृद्धी केंद्रांबरोबर महाराष्ट्रातील एक कोटीहून अधिक शेतकरी अंदाजे सव्वीस हजार कोटी रुपयांचा सन्मान निधी मिळवत आहेत. कधी महाराष्ट्रात अधिक अटल पेन्शन लाभार्थी निश्चिंत होत आहेत. संकल्प होले जात आहे आणि मोफत अन्नधान्याने महाराष्ट्रातल्या प्रत्येक गरिबासाठी भोजन सुनिश्चित केले जात आहे. कधी महाराष्ट्रातील तीस हजार पेक्षा अधिक गावांचं ड्रोन सर्वेक्षण करून सतरा लाख सत्तर हजारांहून अधिक मालमत्ता धारकांना त्यांचं प्रॉपर्टी कार्ड दिलं जात आहे.
हरवण्याचा आठवतंय ना?
मी सौ पुष्पांजली बाळकृष्ण दळवी, उमेद अभियान, महाराष्ट्र राज्य जीवन उन्नती अभियान, पंचायत समिती नगर या ठिकाणी मी I C R P म्हणून अ, काम करीत आहे. I C R P म्हणून चिचोंडी पाटील येथे काम करत असताना आम्ही गावातील बावन्न गट अ, समूह झालेले आहेत. त्यामध्ये आम्ही सत्तर लाखापर्यंत कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. तसेच गटाला तीस हजार रुपये आर एफ मिळालेला आहे. यामधून महिलांनी आपले छोटे छोटे व्यवसाय सुरू केलेले आहेत. भाजीपाला व्यवसाय, तसेच अ, गिरणी व्यवसाय, मशीन क्लास म्हणजे शिवणकाम व्यवसाय, तसेच माझी स्वामी नर्सरी म्हणून अ, स्वामी नर्सरी आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे वनस्पती व झाडे आहेत. तसेच अ, आयुर्वेदिक वनस्पती देखील विक्रीसाठी आहे.
सौ वैशाली विजेंद्र नालकुल, मी अ, सिद्धिविनायक महिला बचत गटामध्ये अ, अध्यक्ष आहे. मला कर्ज मिळून अ, मी त्याच्यामध्ये भरपूर वाढ केली आणि त्याच्यापासून मला बराचसा फायदा झाला. मी शासनाचे व सर्व ग्रामस्थांचे सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ मेघा संतोष वाघ. मी स्वामी स्वयंसहायता या गटाची सचिव आहे व सावित्रीबाई फुले ग्रामसंघाची मी अध्यक्ष आहे व प्रभाग संघाचीही मी अध्यक्ष आहे. मी सी I F कर्ज या याचा मी लाभ घेतलेला आहे. त्यातून मी माझ्या मुलाला लॅपटॉप खरेदी केलेला आहे आणि शासनाचे मी धन्यवाद मानते.
गणेश वाडेकर. माझ्या गटाचे नाव तक्षशिला स्वयंसहायता समूह आणि मी महाराष्ट्र जीवनोन्नती उमेद अभियान मार्फत मी सी आर पी म्हणून कार्यरत आहे आणि मी सी I F कर्ज घेऊन माझा पार्लरचा व्यवसाय आहे, मी तो वाढवला आहे.
अधिक शेतकरी अंदाजे सव्वीस हजार कोटी रुपयांचा सन्मान निधी मिळवत आहे.
आज मात्र जीवन ज्योती विमा योजना पॉलिसी धारकाच्या मृत्यूनंतरही त्याच्या कुटुंबाची काळजी घेते. का आठवतंय ना, गरिबी आणि भूक एक शापच होता, पण आता मात्र नाही. प्रत्येक गरीबाला आता दर महिन्याला मोफत रेशन मिळत आहे, कारण संकल्प होता.
आता पुर झालं घरात बसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. चूल आणि मूल यातच गेलं, जीवन नारीचं वाया गेलं. या जगाची तू, या जगाची तू जननी असून, उठ हक्कासाठी कंबर कसून. दुःख ही सारी तुझ्या पदरी, जळली सदा तू तुझ्या उदरी. रात नदीनी सेवेशी असून, रात नदीनी सेवेशी असून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. मनु विचारी धर्मरूढीने हक्क तुझा केला या विश्वाने. तोडून कडे ये, तोडून कडे ये वाघीण बनून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. स्त्रीमुक्तीचं लेण लेऊन समानतेचं गातू गाणं.
पंधराशे रुपये मला महिना मिळतो. मोदीचे धन्यवाद.
मोदीच्या काळात आम्हाला फुकट धान्य भेटत आहे, त्यांचे आभारी आम्ही.
नवीन वर्षानिमित्त संपूर्ण जनतेस भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभाग उत्तर महाराष्ट्राच्या वतीने हार्दिक हार्दिक मनःपूर्वक शुभेच्छा देतो. विकसित भारत संकल्प यात्रा ही भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरे नरेंद्रभाई मोदी साहेबांची संकल्प संकल्पना आहे की सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत खेडोपाडी वाडी वस्त्यावर शासनाच्या योजनांची माहिती व्हायला पाहिजे. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्यांची माहिती होऊन त्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत याची संपूर्ण माहिती आज आपल्या चिचोंडी पाटील या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. खरं पाहता आपल्या भारताला उंच शिखरावर नेऊन ठेवणारे आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी बांधकाम व्यावसायिकांच्या बांधकाम व्यावसायिकांना मार्ग कामगारांसाठी त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी स्कॉलरशिप चालू केली. जे इंजिनियरला आहेत, जे डिप्लोमा डिग्री करतात त्यांच्यासाठी जवळपास तीस ते सत्तर हजार रुपयापर्यंत स्कॉलरशिप प्रत्येक वर्षाला दिली जाते. अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना दहा हजारापेक्षा जास्त स्कॉलरशिप दिली जाते. त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उज्ज्वला गॅस, त्याचबरोबर घरकुल योजना ही मोठ्या प्रमाणावर गोरगरीब जनतेसाठी दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी दोन हजार रुपये प्र महिना प्रत्येक शेतकऱ्यांना आज येत आहेत. त्याचबरोबर आयुष्यमान भारत कार्ड प्रत्येक नागरिकाला देऊन पाच लाखापर्यंत मदत प्रत्येकाला देऊ केलेली आहे. अपंग व्यक्तींना कृत्रिम हातपायासाठी अनुदान दिलं जातं. त्याचबरोबर शैक्षणिक सुविधा संपूर्णपणे मोफत दिल्या जातात. केंद्र आणि राज्य सरकारामार्फत या गोष्टी मोठ्या प्रमाणावर दिल्या जातात. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुलाकरिता जागा खरेदी विक्रीसाठी मुख्यमंत्री आणि भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी दिलेले आहेत. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दिलेला आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना जाहीर केलेली आहे. वाडी वस्तीवर पाण्याची सोय नव्हती, त्यासाठी जलजीवन योजना मोदी साहेबांनी या ठिकाणी राबवलेल्या आहेत. या अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभागाचे प्रदेश उपाध्यक्षा नागरे मॅडम, वैशालीताई नागरे मॅडम आणि दुसरे उपाध्यक्ष रोहिदास धुमाळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पंचायत राजचा कारभार मोठ्या प्रमाणावर करत आहोत. त्यांच्या नेतृत्वाखाली पंचायत राजचा कारभार चांगल्या पद्धतीने करत आहोत. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे हात बळकट करण्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांना ताकद देण्यासाठी आम्ही सर्वतोपरी झटून उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांचे हात बळकट करणार आहोत. आणि या सगळ्यांबरोबरच खरं पाहता ज्यांनी आपल्या भारताचा विकास केला आहे, वेगळी विकासाची गंगा वाहून ठेवली, असे आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे मनापासून आम्ही आभार मानतो आणि त्यांनी असंच गोरगरीब जनतेच्या पाठीमागं उभा राहून त्यांना ताकद, त्यांना योजनांचे लाभ द्यायला पाहिजे आणि या संपूर्ण योजना आम्ही पंचायत राजच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पंचायत राज व ग्रामविकास विभागाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष बबनराव शेळके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बाजीराव हजारे, उपसरपंच जयश्रीताई कोकाटे, माजी सरपंच दीपक चौधरी, चंद्रकांत सोनार, माजी सरपंच अर्चनाताई चौधरी, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर ठोंबरे, बचत गटाच्या पुष्पांजली दळवी, आबासाहेब वाडेकर, अनिल शेलार, संभाजी खडके, दत्तात्रय कोकाटे, धोंडीराम आगलावे, महादेव बोरुडे, प्रकाश तनपुरे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.